सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सत्या सध्या धुमाकूळ घालत आहे या चित्रपटात काम केलेल्या काही कलाकारांनी खामगावातील श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल येथे नुकतीच सदिच्छा भेट दिली आहे यावेळी या कलाकारांनी विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधलाय छावा या चित्रपटात भूमिका व समन्वय म्हणून काम करणारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप घेवंदे अमोल निकाळ जेसर व शैलेंद्र नाटेकर या कलावंतांचीही उपस्थिती होती यावेळी कलाकारांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर चांगलाच पडल्याचं दिसून आलंय कलाकारांनी आपल्या भाषणात अनुभव कथन केले व ते आपल्या भूमिकेशी कसे समरस झाले होते आणि त्यांनी जिवंत इतिहास अनुभवल्याचं सांगितलं प्राचार्य सौ नंदा उदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ लिपी कु वैष्णवी मुक्तेश्वर कुलकर्णी यांच्या नियोजनातून कलाकारांची शायला सदिच्छा भेट मिळाली प्राचार्य उदापूरकर उपप्राचार्य कल्पना सोनटक्के यांच्यासह शिक्षकांनी स्वागत सत्कार विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह दिसून आला तसेच कलाकारांना जाणून घेण्याची उत्सुकता दिसून आली जागन स्थान करिता प्रतिनिधी इस्माईल शेख खामगाव बुलढाणा